नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्यांची मुलाखत बाकी आहे, मुलाखतीसह जी पदभरती आहे त्या संदर्भातलं हे प्रसिद्ध पत्रक आहे. आता त्या प्रसिद्ध पत्रकामध्ये एक एक ज म्हणजे जी माहिती दिलेली आहे ती आपण ह्या ठिकाणी सविस्तररित्या बघणार आहोत. बघा, त्यामध्ये पहिली जी सूचना आहे ते पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारातील पदभरतीची कार्यवाही करण्यात आली. त्यानंतर दोन नंबरची जी सूचना दिलेली आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या सूचना एकदम तुम्ही काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे, जेणेकरून मुलाखतीसह पदभरती होत असताना तुम्हाला त्यामध्ये जर काही अडचण निर्माण झाली तर योग्य पद्धतीने कारवाई करता येईल. बघा, दोन नंबरची सूचना आहे. आता दुसऱ्या टप्प्याअंतर्गत मुलाखतीसह पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी व्यवस्थापनांना मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तीन नंबरची जी सूचना आहे, मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणावीसमध्ये एकूण तीस गुणांची तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे जी मुलाखत होणार आहे ती कशाच्या तरतुदीनुसार, तर सात दोन दोन हजार एकोणावीसमध्ये एकूण तीस गुणांची तरतूद करण्यात आली आहे, त्यानुसार होणार आहे मुलाखत. पात्र उमेदवारांची शिक्षक पदावर निवड करण्यासाठी शैक्षणिक संस्था स्तरावर विविध प्रकारची कार्यपद्धती अवलंबण्यात येत होती. अशा परिस्थितीत शिक्षक पदभरतीमध्ये एक वाक्यता साधण्याच्या दृष्टीने व उमेदवारांचे योग्य मूल्यमापन होण्यासाठी मानक कार्यपद्धतीचा, म्हणजे S O P standard operating procedure अवलंब करणे आवश्यक आहे. याशिवाय सन दोन हजार एकोणावीसच्या शिक्षक पदभरतीच्या वेळी विविध शैक्षणिक संस्थांची गरज लक्षात घेता मानक कार्यपद्धती म्हणजे एस ओ पी सर्वांच्याच दृष्टीने आवश्यक होती. यास यासाठी शासन पत्र दिनांक सहा आठ चोवीस अन्वये मानक कार्यपद्धती म्हणजे S O P standard operating procedure निश्चित केली आहे. आता बघा, चार नंबरची जी सूचना आहे, मुलाखतीसह शिक्षक पदभरतीमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी, इयत्ता अकरावी ते बारावी, अध्यापक विद्यालय म्हणजे जे डी एड कॉलेज आहेत असे या गटातील शिक्षण सेवकाच्या शिक्षकांच्या आठ हजार पाचशे छप्पन्न रिक्त पदाच्या पदभरतीसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापननिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. एक हजार आठशे एकसष्ट व्यवस्थापनातील आठ हजार पाचशे छप्पन्न रिक्त पदापैकी आठ हजार दोनशे चौसष्ट पदासाठी बारा हजार नऊशे सहासष्ट उमेदवारांनी त्यांनी निवड केलेल्या प्राधान्य क्रमातील उपलब्धतेच्या अधीन राहून जास्तीत जास्त दहा प्राधान्यक्रमासाठी एकूण एकाहत्तर हजार आठशे दोन प्राधान्यक्रमावर शिफारस करण्यात आली आहे. पाच नंबरची सूचना आहे, नियुक्ती प्राधिकारी म्हणून ज्या व्यवस्थापनाचे पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध कर केलेली होती, परंतु विविध प्रशासकीय कारणास्तव एक्क्याऐंशी व्यवस्थापनांचे एकूण एकशे सत्याहत्तर पदे जाहिरातीतून रद्द करण्यात आलेली आहे. याची पण आपण विद्यार्थी मित्रांनी दखल घेणं गरजेचं आहे. त्यामुळे सदर पदासाठी उमेदवाराची मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस होणार नाही. अशा व्यवस्थापनातील कमी होत असलेल्या रिक्त पदांची माहिती पोर्टलवर प्रसिद्धीस देण्यात येत आहे. सहा नंबरची सूचना आहे, सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालयातील विविध याचिकावरील निर्णयाच्या अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे माननीय उच्च न्यायालयातील विविध ज्या याचिका दाखल आहेत त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ही गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सात नंबरमध्ये बघा काय दिलेलं आहे, मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी संबंधित शैक्षणिक संस्थेकडे संपर्क साधावा. म्हणजे बघा, हे ठिकाणी ही सूचना महत्त्वाची आहे. म्हणजे तुमची जी शिफारस झालेली आहे ज्या संस्थेकडे, त्या संस्थेकडे संपर्क साधणे गरजेचे आहे. म्हणजे तुमची मुलाखत कधी होणार आहे, ती दिनांक निश्चित झालेली आहे का, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला या संस्थेकडे संपर्क साधून पूर्ण करायच्या आहेत. जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांना निवड प्रक्रियेबाबत सविस्तर सूचना देण्यात येत आहेत. नऊ नंबरची सूचना आहे, जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांना निवड प्रक्रिया पार पाडण्याच्या दृष्टीने पोर्टलवर देण्यात आलेल्या सर्व सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. म्हणजे संस्थेला सुद्धा ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नऊ नंबरची सूचना आहे, निवड प्रक्रियेदरम्यान शैक्षणिक संस्थांना काही अडचणी असल्यास त्यांनी जाहिरात मान्य केलेल्या संबंधित शिक्षणाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. दहा नंबरची सूचना आहे, निवड प्रक्रियेदरम्यान उमेदवाराच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक यांच्याकडे अर्ज करता येईल. त्यानंतर उमेदवारांनी तक्रारीबाबत अर्ज करताना योग्य तो पुरावा, कागदपत्र सोबत जोडावेत. शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून निराकरण न झाल्यास उमेदवारांनी संबंधित विभागाचे विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे आवश्यक त्या पुराव्यासह व शिक्षणाधिकारी यांच्याकडे दिलेल्या तक्रार अर्जासह अपील दाखल करता येईल. म्हणजे ह्या सूचना जर आपण योग्य पद्धतीने वाचल्या तर आपल्याला लक्षात येईल नेमके मुलाखतीला सामोरे जात असताना कोणत्या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी निवड प्रक्रियेत गैरमार्गाचा अवलंब करू नये. बारा नंबरची सूचना आहे, शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीसह प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादी सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे, तरी देखील या संदर्भात अभियोग्यधारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समिती म्हणजे ग्रीव्हन्स रिड्रेसल अँड करेक्शन कमिटीकडे पवित्र पवि बघा पवित्र दोन हजार बावीस G R double C at the rate Gmail dot com या ईमेलवर सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विवि विविध नमुन्यासह सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवस दहा दिवसाच्या आत अर्ज सादर करता येईल. या ईमेलवर या ईमेल पत्त्यावर कुणी ग्रुप ईमेल पाठवू नयेत. उमेदवारांकरिता इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनी या ईमेलवर पाठवल्यास असे ईमेल दुर्लक्षित करण्यात येतील.
याशिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्याशी मोबाईलवर अथवा इतर कोणत्याही माध्यमातून व्यक्तिगत संपर्क साधू नये. वि विहित मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गाने प्राप्त तक्रार विचारात घेतल्या जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तेरा नंबरची सूचना आहे, मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागांतर्गत हार्दिक अभिनंदन व निवडीसाठी शुभेच्छा. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक यामधली महत्त्वाची सूचना जर विचार केला तर बारा नंबरची सूचना ही अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे तुम्हाला काही अडचणी निर्माण झाल्यास फक्त आणि फक्त तो उमेदवारच तक्रार करू शकतो. कोणत्याही संस्थेमार्फत, कोणत्याही संघटनेमार्फत तुम्हाला तक्रार दाखल करता येणार नाही किंवा अशी तक्रार जरी दाखल झाल्यास त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात येईल, अशा पद्धतीने ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. ह्या सगळ्या सूचनाची विद्यार्थी मित्रांनी नोंद घेणं गरजेचे आहे.